देवमाणूसमधला अध्याय पुढील भागामध्ये लाली गोपाळला जेवण भरवायला लागते, पण गोपाळ बाजूला तोंड घेतो. ती म्हणते, का अरे त्याची इथं पोट भरलं की काय? आता तो तिच्याकडं शॉकून बघायला लागतो आणि लाली भरवत असते आणि तो गुपचूप खात असतो. पण त्यानंतर मात्र लालीचं चांगलं डोकं सटकतं. ती गोपाळा म्हणते, चला आराम करा. दोघं आत जातात. लाली जखमेवरून हात फिरवत म्हणते, साकेत आणि तुमच्यामध्ये असं काय झालं होतं, त्याने तुम्हाला मारलं? गोपाळ म्हणतो, तो आर्यजींचा फायदा उठवत होता म्हणून मी त्याला समजावायला गेलो की असं करणं चुकीचं आहे, असं नका करू, पण त्याला नाही आवडलं. लाली मनात म्हणते, साकेत आर्याचा फायदा उठवत होता की तुम्ही आर्याचा फायदा उठवला? आता त्या आर्याला कायमचा आराम द्यावा लागणार. ती रात्री हातामध्ये कोयता घेते आणि म्हणते, ह्या आर्याला सोडणार नाही मी आता. माझ्या नवऱ्याला माझ्याकडून हिसकावते का? ती आता रागाने आर्याच्या घराच्या दिशेने निघते. त्यावेळेस घरामध्ये आर्या एकटीच असते आणि गोपाजींना साकेतने मारलं ह्यामुळे तिची खूप तडफड होते. ती हात दाबत म्हणते, साकेत तू का केलंस असं? तू गोपाजींना मारून मुंबईला पळून गेलास? साकेत, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. तेवढ्यात लाली येते आणि दार वाजवते. आर्या म्हणते, एवढ्या रात्री कोण आलं असेल? ती आता घाबरते, दार उघडावं की नाही ह्या विचारात असते. तेवढ्यात लाली दारावर कोयता मारते. आता आर्या एवढ्या घाबरते की दार काय उघडत नाही. त्यामुळे लालीचा संताप संताप होतो आणि ती एकामागे एक दारावर कोयत्याने वार करायला लागते. आर्या घाबरून पटकन जामकरला फोन करते आणि म्हणते, दादा दारावर कुणीतरी ये आणि जोरजोरात दारावर वार करते, मला खूप भीती वाटते. जामकर म्हणतो, चिमणे तू घाबरू नकोस, घाबरू नकोस, मी आलोच. आर्या म्हणते, दादा पटकन ये. तर काय घडलेलं असतं चला तर बघूया. तर काय केल्या, गोपाळ काय घरी येत नाही, त्यामुळे लाली खूप बेचैन असते आणि आप्पांना म्हणते, मी जाऊन बघू का त्यांना? आप्पा म्हणतात, अगं त्याला गेलाय सदा शोधायला, तू कुठं जाणार? तेवढ्यात आर्या आनंदात लालीताई लालीताई करत पळतच येते आणि लालीला मिठी मारते आणि म्हणते, लालीताई गोपाळजी सुखरूप आहे. लाली तिला बाजूला करते, पुढे येत म्हणते, कुठं आहेत ते? आर्या म्हणते, इकडं नाही आले ते, पण माझ्याकडे आले होते. आता लाली चांगली शॉक होते. आर्या म्हणते, त्यांना डोक्याला हलकीशी जखम झाली आहे. आप्पा म्हणतात, लागले त्याला? कुणी मारले त्याला? आर्या म्हणते, त्यांना लागले पण त्यांनी मला काही सांगितलं नाही. आप्पा म्हणतात, पण तो तुमच्या घरी कशापायी आला होता आणि आत्ता कुठे येतो? आर्या म्हणते, आत्ता ना ते पोलीस स्टेशनला गेलेत. लाली म्हणते, पोलीस स्टेशनला? पण का? ते ती माहीत नाही, पण ज्यांनी कुणीतरी त्यांच्यावर वार केला कदाचित त्यांची तक्रार करायला. आप्पा म्हणतात, वाड्यावर कुणी लिंबू फिरवलंय कोणास ठाऊक, पाठोपाठ घटना घडतायत. आजी म्हणते, लिंबू कशाला फिरवायला पाहिजेत? ह्योच भामटा उठलाय वाड्यावर आणि गावाच्या मुळावरती. त्याला असंच कोणीतरी आतल्या गाठीचं आणि कपटी भेटलं असणार. दोघं मिळून आता होत्याचं नव्हतं केलं नाही म्हणजे बरं.
लोकांचा जीव नाही घेतलं म्हणजे बरं बाबा. आता मात्र आर्याला खूप राग येतो. ती काहीतरी बोलणार तेवढ्यात लाली म्हणते, तुम्ही नका आमच्या आजीकडे लक्ष देऊ, ते अशाच बडबडत्यात. यांना माहिती आहे का यांना कुणी मारलं ते? आर्या म्हणते हो. आप्पा म्हणतात म्हणजे मला पोलीस स्टेशनला जायलाच पाहिजे. फुलाला सांगतो की गोपाळ सुखरूप घावलाय. आता लाली शांत होते आणि बाजूला जाऊन उभी राहते. रणजित तिला ऑब्झर्व करते आणि म्हणते, वय ग लाले, आत्तापर्यंत माझा नवरा माझा नवरा म्हणून गळा काढत होती आणि आता नवरा सुखरूप हे कळल्यानंतर चेहरा का उतरला तुझा? ती म्हणते, आत्या हे सुखरूप आहे ते चांगलंच आहे, पण यांना लागलं त्याचं काय? त्यांना दवाखान्यात घेऊन जायला पाहिजे. आता आर्या स्माईल करते. इकडे गोपाळ म्हणतो, आओ साहेब मला लय भीती वाटते. जामकरचे पाय पकडत म्हणतो, त्याला पकडा, ज्यांनी कोणी मला किडनॅप केलं ना त्याला पकडा. जामकर म्हणतात, ते आम्ही आमचे बघू, तू बोल. गोपाळ म्हणतो, मी रात्री झोपलो होतो, सकाळी उठलो. जामकर म्हणतात, दोघं पण अगदी पाठ करून आलात. गोपाळ म्हणतो, साहेब जनरली माणसं रात्री झोपतातच. जामकर म्हणतात, पुढे बोल. तो आता कहाणी बनवतो. रात्री मागच्या दारी काहीतरी आवाज आला, मी मागं गेलो आणि कुणीतरी माझ्या डोक्यात काठी घातली. जामकर म्हणतात, पोलीस स्टेशनला आग लागली, त्याच्यात तू पकडला तर तुला भीती वाटते, तुला अटक होईल. तो तो काय सांगता साहेब, पोलीस स्टेशनला आग लागली. आता जामकर त्याला ओढतच घेऊन जातात आणि सगळं दाखवतात. तेवढ्यात आप्पा आणि घरचे पळत येतात, त्यासोबत आर्या पण असते. जामकर म्हणतात, पट्टी काढ. आता गोपाळ काढणार तेवढ्यात आर्या पुढे येते आणि म्हणते, मी काढते. जामकर म्हणतात, नर्स नाही आहे तू, सिस्टर आहे, सिस्टर माझी, नर्स नाही आहे तू. पण आर्या काय ऐकत नाही आणि डोक्याची पट्टी काढत असते. आता मात्र लालीची चांगलीच सटकते आणि जामकरला राग येतो. तो आता गोपाळची भराभर पट्टी काढायला लागतो. आर्या म्हणते, दादा हळू काढ. पण जामकर काय काढत नाही. आता आर्या त्याच्या जखमीवरचा हळूच कापूस काढते आणि लाली ते बघतच राहते. आता मात्र ती आर्याला मागे ढकलते, हातातून कापूस ओढते. गोपाळच्या तोंडावरून हात फिरवत म्हणते, माझ्या नवऱ्याला केवढं लागलंय. आता मात्र आर्या भामट्यासारखी बघते. तिला नंतर खूप राग येतो. लाली म्हणते, बघा जामकर साहेब, केवढं लागलंय माझ्या नवऱ्याला. माझ्या नवऱ्याने असं काय बिघडवलं की तुम्ही माझ्या नवऱ्याच्या आणि माझ्या घराच्या हात धुवून मागं लागलात. सतत आमची इज्जत चव्हाट्यावर आणतात. जामकर म्हणतात, जिच्या नवऱ्याला हात लावल्यावर जिचा जीव होतो वर खाली, ही तीच तीच ही गोपाळ टेलरची बायको सौ लाली. आता लाली त्याच्या जखमेवर कापूस लावते. आर्या म्हणते, दादा तुझ्या संशय स्वभावामुळे तू अजून किती लोकांना त्रास देणार आहेस. गोपाळजींवर डाऊट घेतोय. अरे बघ ना, त्यांचा जीव केवढासा झालाय, त्यांना काही झालं असतं तर. आता लालीला खूप राग येतो. जामकर गोपाळला विचारतात, आठवतं का काही? तो म्हणतो, होय, पुसटसं आठवतंय. जो आपल्या सगळ्या लोकांमध्ये राहतोय आणि त्यानेच माझ्यावर वार केलाय. जामकर म्हणतात, पट्टी काढल्याबरोबर लगेच आठवतंय, पटापट पटापट. लाली म्हणते, सगळ्यांसमोर हे माझं नाव सांगतात की काय?
तेवढ्यात गोपाळ म्हणतो, साकेत. आर्या शॉक होऊन म्हणते, काय? जामकर म्हणतात, साकेत गावात आहे. आर्या म्हणते, गोपाळजी तुम्ही साकेतला भेटला होतात? तो म्हणतो हो. जामकर म्हणतात, त्याच्यानी तुमची काही दुश्मनी? तेवढ्यात हवालदारला फोन येतो. तो म्हणतो, साहेब साकेतचं लोकेशन ट्रेस झालं आहे. जामकर विचारतात, कुठे येतो? तो म्हणतो मुंबईला. आर्या म्हणते, साकेत एवढ्या खालच्या थराला जाईल असं वाटलं नव्हतं मला. दादा तू त्याला पकड आणि माझ्यासमोर घेऊन ये. पण हां, तू त्याला काही करायचं नाही, मला त्याला जाब विचारायचा आहे. जामकर म्हणतात हो. गोपाळ म्हणतो, तुमची चौकशी झाली असेल तर आम्ही आता जाऊ. आता लाली गोपाळच्या हातात हात घालते आणि स्माईल करते. जामकर हात वर करत म्हणतात, फुलाबाई बाय. सगळे गेल्यानंतर जामकर म्हणतात, साकेतने खरेच केलं की साकेतला कुणीतरी घरी गेल्यानंतर लाली औक्षांचं ताट घेऊन येते. फुलाबाई म्हणते, लाले तू गोपाळला ओवळून घे. आजी म्हणते, वावळा वावळा, लय मोठा पराक्रम करून आला की नाही. फुलाबाई म्हणते, आत्या, आणि बोलायला लागते. लाली म्हणते, आजी मला काय पटत नाही. आजी म्हणते, ज्याला पटत नसेल ना त्याने बाहेर निघून जायचं. गोपाळ मनात म्हणतो, हा जामकर माझ्या डोळ्यासमोर आहे, मी त्याला खेळू शकतो, पण हा जो कुणीतरी मागून वार करतो ना त्याला लवकरात लवकर शोधून काढलंच पाहिजे. पण लालीची मात्र चांगलीच सटकलेली असते आणि आर्याचा काटा काढायचा ही ते ठरवते. आता पुढे काय घडतं हे पुढील भागात बघूया. धन्यवाद.